लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या आणि आपुलकीच्या लक्ष न्यूजमध्ये मी दीक्षा गायकवाड आपले स्वागत करते. नेहमीच आपल्या लक्ष कट्ट्यावर विविध व्यक्तिमत्व येत असतात, तर आज आपल्यासोबत आहेत प्रवीण अलई सर. नमस्कार सर, जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते आहेत. तर आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सर, येथून मागे काँग्रेसचा अजेंडा काय होता?
इथून मागे जेव्हा जेव्हा काँग्रेसची सरकार आली, त्यांनी पूर्णपणे हिंदू विरोधी विरोधी भूमिका घेऊन संविधानाचा गैरवापर करून, आणि मी मुस्लिमांच्या विरोधात बोलत नाही, मात्र त्यांनी पूर्णपणे मुस्लिमांचं धोरण अवलंबून आणि मुस्लिमांना पाठबळ कसं मिळेल, संविधानाचा गैरवापर करून सर्व कायदे हे मुस्लिमांच्या बाजूने ठेवलेत आणि पूर्णपणे हिंदूंचं तुष्टीकरण कसं होईल यावरती त्यांनी प्रकर्षानं प्रकाशझोत टाकलेला आहे. त्याविषयी अनुच्छेद 25 असेल, 28 असेल, 30 असेल, याच्यामध्ये कलम 25ने त्यांनी धर्मांतर कायदा कायदेशीर करून हा एक मोठा आपल्यावरती काय काय म्हणावं ते कायद्याने एक मोठी तलवारच आपल्यावर टाकलेली. त्यानंतर कलम 28 द्वारा हिंदूंकडून धार्मिक शिक्षण काढून घेतले, पण कलम 30 द्वारे मुस्लिम आणि ख्रिश्चनांना त्यांनी धार्मिक शिक्षण अलाउड केले. म्हणजे यावरनं त्यांचं किती मुस्लिम आणि इतर धर्माविषयी प्रेम आहे याच्यावरून आपल्याला दिसून येतं. त्यानंतर HRC कायदा हा 1951 साली लागू करून त्यांनी सर्व मंदिरांचे हिंदूंकडून काढून घेतलेले अधिकार आणि इतर समुदायाला दिलेला तो अधिकार यामुळे देखील संविधानाचा गैरवापर करून त्यांनी कशा पद्धतीने कायदे कायदे पारित करून घेतलेत हे आपल्याला निदर्शनास येतं. त्यानंतर हिंदू कोड बिल हे हिंदू कोड बिलच्या अंतर्गत घटस्फोट कायदा, परत हिंदू कायद्याने हिंदू कुटुंबे नष्ट करण्यात आली, परंतु मुस्लिम वैयक्तिक कायद्याला स्पर्श केला नाही. बहुपत्नी पत्नीत्वाला परवानगी दिली दिली जाऊन जेणेकरून ते त्यांची लोकसंख्या कशी वाढवू शकतील यावरती जास्त भर दिला गेला. आणि मात्र त्यात हिंदू धर्मियांना हम दो हमारे दोचा हा नारा आणि तो कायदा त्या ठिकाणी पारित करण्यात आला. हे देखील आपण बघण्यास मागे पुढे पाहायला पाहिजे. 1954 मध्ये स्पेशल मॅरेज ऍक्ट अंतर्गत मुस्लिम मुले आणि हिंदू मुलींशी सहज लग्न करू शकत होती. आणि 1975 मध्ये आणीबाणी लादून संविधानात धर्मनिरपेक्षता हा शब्द जबरदस्तीने जोडला गेला आणि भारताला धर्मनिरपेक्ष बनवलं गेलं. ही गोष्ट फार गंभीर आणि महत्वाची आहे. म्हणजे काँग्रेसने काय काय कायदे आपले लादलेत, संविधानाचा कसा गैरवापर केला, हे या कायद्याच्या अनुषंगाने आपण जनतेसमोर मांडू शकतो. 1991 मध्ये अल्पसंख्याक आयोगाने कायदा आणून घोषणा केली, मुस्लिमांना अल्पसंख्याक मानले जाते. धर्मनिरपेक्ष देशात बहुसंख्य अल्पसंख्याक कसे असू शकत नाहीत याचा हा एक मोठा ज्वलंत उदाहरण देखील आहे आणि मोठा विषय देखील आहे. शिष्यवृत्तीसारखे विशेष अधिकार शासनाने दिले आहेत, त्यांना अल्पसंख्याक कायद्याअंतर्गत लाभ देखील मिळालेत. 1992 मध्ये हिंदूंना त्यांची मंदिरे कायदेशीररित्या परत देण्यापासून रोखण्यात आले.
आणि 40,000 मंदिरे पूजास्थळ कायद्याद्वारे हिंदूंकडून काढून घेण्यात आली. हा कायदा जुलमी असून हिंदूंवरती लादला गेला. याच्यामुळे संविधानाचा कसा गैरवापर होतो हे वारंवार या ठिकाणी प्रत्येक कायद्या प्रत्येक कलमात आपल्याला बघायला मिळते. काँग्रेसने 1995 मध्ये मुस्लिमांना कोणत्याही जमिनीवरती हक्क सांगण्याचा अधिकार दिला. वक्फ कायद्यानुसार कोणत्याही हिंदूंची जमीन काढून घेतली आणि मुस्लिमांना भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे जमीनदार बनवले. हे जमीनदार बनवताना वक्फ बोर्ड कायदा मंजूर करताना यांनी हा विचार केला नाही की हिंदूंच्या कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीवरती, कुठल्या कुठल्या जमिनीवरती, कुठल्या कुठल्या आस्थापनांवरती ते अधिकार गाजू शकतात. आणि आज हा वक्फ बोर्ड पूर्ण भारतभर इतका आकांतांडव माजवतोय. लाखो करोडो एकर जमीन त्या ठिकाणी वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी आपले न्यायालय कोणत्याही प्रकारे आपल्याला दाद देऊ शकत नाही, तक्रारदाराला त्या ठिकाणी तक्रार करता येत नाही. वक्फ बोर्ड, वक्फ न्यायालय हे स्वतंत्र आहे, त्यांच्या ठिकाणी त्यांचेच लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. मुस्लिमांचा आपल्याला विरोध, मुस्लिमांना मी विरोध करत नाही, मात्र हे कायदे ज्यांनी बनवले त्यांना आपल्याला विरोध आहे. या काँग्रेसने हे तुष्टीकरण करण्याआधी हा विचार करायला हवा होता की आपण भारत देशात राहतो आणि भारतात हे कायदे पारित करतो आणि हा भारत हा हिंदुस्थान आहे, हिंदूंचं हे राष्ट्र आहे. त्यात हा विषय त्यांनी प्रामुख्याने घ्यायला हवा होता. याच काँग्रेसने 136 वर्षांपूर्वी वर्षांच्या इतिहासात बुरखा, तिहेरी तलाक यांसारखे काही यांसारख्या विषयात काही अतिरेक केला नाही. त्याबाबत काँग्रेस बोलतं का? हा देखील विषय आपण त्या ठिकाणी मांडला पाहिजे. काँग्रेसने चतुराईने हिंदूंचा पर्दाफाश केला, ती एक एक करून हिंदूंचे हक्क हिसकावत राहिली. आता हिंदू पूर्णपणे वंचित झाले आहेत आणि आपण म्हणतो की अल्पसंख्याक, अल्पसंख्याक, त्यांचा अल्पसंख्याक हा वर्ग पूर्ण खालावलेला आहे. त्या ठिकाणी त्यांची पूर्ण बहुसंख्य झालेली आहे. त्याच्यामुळे अल्पसंख्याक हा कायदा रद्द झालाच पाहिजे आणि काँग्रेसने हा जुलमी कायदा आपल्या हिंदूंवरती, हिंदुस्थानावरती, भारतावरती लादलेला आहे. मशिदी आणि चर्च विनामूल्य आहेत, त्यांच्याकडे मंदिरे नाहीत, धार्मिक शिक्षण नाही, त्यांच्या जमिनीही त्यांची कायमची मालमत्ता नाही आणि ते प्रश्नही विचारत नाहीत. म्हणून मशिदी आणि चर्च विनामूल्य असल्याने, परंतु मंदिरं ही सरकारच्या अधीन आहेत. हा एक वेगळा विषय त्या ठिकाणी आपण नमूद करू शकतो. वक्फ कायदा, हिंदू जमीन कायदा का नाही? वक्फ म्हणजे याचा अर्थ वक्फ बोर्डाचा कायदा आहे, मात्र हिंदूंचा कुठलाही कायदा त्यात लागू पडत नाही. मुस्लिम पर्सनल बोर्ड आहे, परंतु हिंदू पर्सनल बोर्ड का नाही? हा देखील विषय त्या ठिकाणी मांडला गेला पाहिजे. भारत जर धर्मनिरपेक्ष देश आपण म्हणतो किंवा यांनी लादला तर इथे बहुसंख्याक वाद आणि अल्पसंख्याक वाद का आहे हा देखील मुद्दा काँग्रेसने लक्षात घेऊन त्याच्यावरती यांनी बोललं पाहिजे. विषय वेगळे काढतात की मोदी जी ऐसा कर रहे, मोदी जी वैसा कर रहे, कि आपने क्या किया वो 70 साल का सामने रखते नहीं हो और मोदी को यहाँ पे बदनाम करने की कोशिश करते हो. हा देखील विषय या ठिकाणी मांडला गेला पाहिजे. शाळांमध्ये रामायण आणि महाभारत का शिकवले जात नाही? मात्र त्यांच्या मशिदींमध्ये, त्यांच्या धार्मिक स्थळांवरती त्यांना पूर्णपणे कुराण वाचण्यात, कुराणाची त्यांनी शिस्तबद्धरित्या त्यांना शिकवण देण्याचा प्रयत्न चालवला.
त्यासाठी सरकारकडनं त्यांनी पैसा अवलंबला. मग आपल्या गीता, भागवत गीता असेल किंवा आणखी आपले हिंदू धर्माचे जे पुस्तकं असतील त्याचं ज्ञान आपल्या विद्यार्थ्यांना का दिलं जात नाही, हा देखील एक महत्वाचा विषय आहे. हे जाणून बुजून काँग्रेसने केलेलं तुष्टीकरण आहे. हिंदू धर्म नष्ट करण्यासाठी औरंगजेबाने तलवारीचा वापर केला. हिंदू धर्म नष्ट करण्यासाठी काँग्रेसने संविधान, कायदे, विधेयके वापरली आणि जिथे तलवार निकामी झाली तिथे संविधानाचा वापर केला. संविधान ही एक त्यांनी मोठी तलवार म्हणून त्या ठिकाणी त्यांचा हत्यार म्हणून वापर केला आणि संविधानाचा गैरवापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील त्यांनी या ठिकाणी अवमान केलेला असं मी या ठिकाणी म्हणजे जबाबदारीने नमूद करतो. म्हणून काँग्रेसचा या ठिकाणी विरोधच आहे आणि काँग्रेसचा या ठिकाणी निषेधच आहे. आणि मग मीडिया आहे, हा प्रश्न कोणी विचारण्याचा प्रयत्न केला तर जातीयवादी, भगवा आणि भक्त ठरवले जाते. जर कोणी राजकारणी या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला तर त्याला बोलावले जाते, कारण ते लोकशाहीचे नुकसान करत आहेत असं भासवलं जातं. लक्षात ठेवा की बलाढ्य रोमन धर्माचा नाश व्हायला एक फक्त 80 वर्ष लागली. रोमन संस्कृतीच्या पतनाबाबत प्रत्येक हिंदूने वाचलेच पाहिजे. कोणतीही बाह्य शक्ती त्यांना पराभूत करू शकली नाही. त्याचा स्वतःचा शासक कॉन्स्टंटाईन आणि ख्रिश्चन धर्माने अंतर्गत पराभव केला, हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हिंदूंनी नेहरू आणि त्यांच्या कुटुंबाची निवड केली आणि त्यांची मोठी किंमत चुकवावी लागली आहे आणि काँग्रेस सरकारांकडून त्यांचा त्रास सहन करावा लागला आहे. हिंदूंनी गुलाम मानसिकतेतून बाहेर पडून शिवाजी महाराज आणि राणा प्रताप यांसारखे होण्याची वेळ आली आहे. हिंदूंची एवढी हानी करणाऱ्या पक्षाची आपल्या भारताला गरज आहे का? हिंदूंना किंवा आपल्या भारताला भगवा दहशतवाद संबोधणाऱ्या पक्षाची खरंच भारताला गरज आहे का? याचा देखील सर्व भारतीयांनी, सर्व मतदारांनी, सर्व नागरिकांनी विचार करण्याची गरज आहे. फक्त काँग्रेस याला दोषी नाही, ते प्रादेशिक पक्षही दोषी आहेत जे राजकीय कारणासाठी वेळोवेळी काँग्रेसची हातमिळवणी करत आलेले आहेत आणि आता देखील इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व एकत्रित आलेले आहेत. यांचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि काँग्रेसने इथून मागे काँग्रेसच्या सरकारांमध्ये चालवलेले हे षडयंत्र, संविधानाचा केलेला गैरवापर हा सगळ्यात मोठा या ठिकाणी मूलभूत गाभा आहे. त्या ठिकाणी काँग्रेसने याची मान्यता दिली पाहिजे किंवा हे आम्ही हिंदूंचं तुष्टीकरण केलेलं आहे आणि विशेष समाजाला आम्ही या ठिकाणी हिंदू राष्ट्र घोषित न करता किंवा हा हिंदुस्थान आहे हे घोषित न करता मुस्लिमांसाठी मुस्लिमांची संख्या वाढावी यासाठी केलेले हे कायदे पारित केलेले आहेत, हे काँग्रेसने मान्य केलं पाहिजे. एवढे या ठिकाणी मी नमूद करू शकतो.
नक्कीच सर, खूप चांगल्या रीतीने संपूर्ण माहिती तुम्ही जनतेला दिलेली आहे, त्यासाठी मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद.